वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
पलूस तालुक्यातील कृष्णाकाठावर धुक्याची चादर. पलूस शहर व कृष्णाकाठ परिसरासह संपूर्ण पलूस तालुक्यात रविवारी पहाटेपासून दाट धुके सर्वत्र पसरले होते. तालुका तब्बल 3 तास धुक्यात हरवल्याने वाहनधारक, फिरायला जाणारे नागरिक, वाहनधारकांना कसरत करावी लागली. पहाटे 5 ते 9 वाजेपर्यंत धुके कायम होते. दाट धुक्यांमुळे पहाटे फिरायला जाणारे नागरिक, नोकरदार, विद्यार्थी व वाहनधारकांना चांगलीच कसरत करावी लागली. दाट धुक्यांमुळे सूर्यदर्शन उशिरा झाले. हवामानात अचानक बदल होत आहेत. एकीकडे धुके, अंशतः ढगाळ वातावरण असताना पाराही खालीवर होत आहे.